नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी शिक्षकांच्या वेतनात वाढ, दरमहा पेन्शन सेवेत करणार कायम. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावे. किमान वेतन 26,000 रुपये द्यावे. निवृत्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा 10,000 रुपये पेन्शन द्यावी, अशा काही मागण्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केल्या आहेत. अंगणवाडी कर्मचारी संघ जिल्हा समितीच्या सदस्यांनी CITUच्या नेतृत्वात मंगळवारी महिला बालकल्याण खात्याच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन आपल्या मागणीचे निवेदन दिले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सध्या देण्यात येणारे वेतन कमी आहे. आजच्या महागाईच्या दिवसात कमी पगारात नोकरी करणे कठीण जात आहे. अंगणवाडी कर्मचारी त्याचबरोबर संघटित, असंघटित, कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेतन वाढवून द्यावे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम केल्यास त्यांना विविध सुविधा मिळतील. महागाई दिवसेंदिवस वाढत असून गरीब कुटुंबांना जीवन चालविणे कठीण जात आहे. महागाई नियंत्रणात आणावी. अन्नधान्य, औषध, कृषी उपकरणे यासारख्या अत्यावश्यक घटकावरील GST रद्द करण्यात यावे. पेट्रोल, डिझेल, स्वयंपाकाचा गॅस यावरील शुल्क कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव मांडावा, अशा मागण्याही संघटनेने केल्या आहेत.